श्रीमद् वीरशैव देवसाली हटगार कोष्टी समाज, श्री चौडेश्वरी मंदिर ट्रस्ट व अक्क महादेवी महिला नागरी सहकारी पतसंस्था या तिन्ही संस्थेच्या संयुक्त विद्यमाने यंदाच्या या महिन्याच्या 25 तारखेला स्त्रीलिंग शक्ती कार्यालय या ठिकाणी वधूवरांचा मेळावा, कोष्टी समाजातील मुला-मुलींसाठी वधूवरांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या वधूवरांच्या मेळाव्यामध्ये विशेष म्हणजे विधवा, विधूर, घटस्फोटिताकरिता सुद्धा या ठिकाणी चान्स आम्ही दिलेला आहे. तसेच या ठिकाणी मुलीसाठी आम्ही एक खास योजना या ठिकाणी ठेवलेली आहे, कारण मुलींची उपस्थिती सहसा जास्त नाही, म्हणून जास्तीत जास्त मुलींनी त्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहावेत म्हणून मुली नोंदणी केल्यानंतर स्टेजवर येऊन कार्यक्रमा दिवशी आपली परिचय करून दिला तर त्यांचं नोंदणी फी आम्ही त्यांना परत देणार आहोत. अशा पद्धतीनं हे कार्यक्रम ठेवलेला आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.